नमस्कार, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. श्री गजानन महाराज आपल्यावरती लवकर प्रसन्न व्हावे, त्यांची कृपादृष्टी आपल्यावरती राहावी असं प्रत्येक व्यक्तीला वाटते. तर आजच्या व्हिडिओमध्ये महाराजांच्या अशाच एका सुंदर सेवेविषयी आपण जाणून घेणार आहोत की आपली लवकर इच्छापूर्ती व्हावी, महाराज आपल्यावरती प्रसन्न व्हावेत, आपल्यावरती महाराजांची कृपादृष्टी सदैव राहावी, यासाठी तुम्ही ही सेवा आवर्जून करा. तर ही सेवा कशी करायची आहे, कुणी करायची आहे, याचं अनुष्ठान कसं करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की विचारू शकता. तर महाराजांची सेवा काय आहे, कशी करायची आहे, तर महाराजांची आपल्याला त्रिकाल सेवा करायची आहे. त्रिकाल सेवा म्हणजे सकाळ, दुपार, संध्याकाळ तिन्ही काळ आपल्याला महाराजांची सेवा करायची आहे. तर ही सेवा तुम्ही सकाळी 6 वाजेपासून तर सायंकाळी 8च्या आतमध्ये तुम्ही ही सेवा करू शकता. म्हणजे 3 वेळेस करायची आहे. तर तुम्ही सकाळी 6ला केली तर दुपारी 2ला करा आणि परत सायंकाळी 6ला करा, किंवा तुमच्या वेळेनुसार सकाळी मुलं वगैरे स्कूलमध्ये गेले आहेत, टिफिन वगैरे सगळ्यांचे बनवून झाले आहेत, पती ऑफिसला गेले आहेत, त्यानंतर तुम्ही ही सेवा करू शकता. म्हणजे 10-11 वाजता, परत 3-4 वाजता, परत सायंकाळच्या वेळी जो प्रदोष काळ असतो तो अतिशय महत्त्वाचा असतो. त्यामुळे प्रदोष काळामध्ये ही सेवा करावी. एक तर ब्रह्ममुहूर्त किंवा प्रदोष काळ. ब्रह्ममुहूर्त म्हणजे सकाळी 3:30 वाजेपासून तर 5-5:30 वाजेपर्यंतचा जो ब्रह्ममुहूर्त असतो त्या काळामध्ये जर का नाही झालं तर मग सायंकाळचा जो प्रदोष काळ असतो तो देखील अत्यंत महत्त्वाचा असतो कुठल्याही सेवेसाठी, कुठल्याही पूजेसाठी. त्यामुळे सायंकाळच्या वेळी आपण तुळशीजवळ दिवा लावतो, देवाजवळ दिवा लावतो. आपण म्हणतो की तिन्ही सांजेची वेळ झाली आहे, लक्ष्मी घरात येण्याची वेळ झाली आहे, धूपदीप लावतो. धूपदीपाचा मंद सुगंध सायंकाळच्या वेळी असतो. त्यामुळे सायंकाळचं जे वातावरण असते ते अतिशय प्रसन्न असते आणि यालाच प्रदोष काळ म्हणतात. तर या वेळेमध्ये देखील तुम्ही ही सेवा करू शकता. तर सेवा कोणीही करू शकतो, अगदी लहानांपासून तर मोठ्यापर्यंत तुम्ही ही सेवा करू शकता. आता याचं अनुष्ठान कसं करायचं आहे? अनुष्ठान तुम्ही संकल्प घ्या की 21 दिवस करेल किंवा 11 दिवस करेल, असं तुम्ही संकल्प घ्या. संकल्प कसा बोलायचा आहे याबद्दलचा व्हिडिओ मी ऑलरेडी शेअर केला आहे, तो तुम्ही बघू शकता. आणि महाराजांना संकल्प कसा बोलायचा आहे तो बघून मग तुम्ही तुमचा संकल्प घ्या. तुमची कुठली इच्छा आहे ती महाराजांना सांगायची आहे. पण आता थोडक्यात मी तुम्हाला सांगते की संकल्प कसं घ्यायचा आहे. आपल्या तळहातावरती फूल घ्यायचं आहे, अक्षदा घ्यायचा आहे आणि त्यानंतर 2 पळी पाणी आपल्या हातावरती टाकायचं आहे आणि ते पाणी आपल्या हातावरती फुले आणि अक्षदा आपल्या हातावरती तसंच ठेवायचं आहे. आपलं नाव सांगायचं आहे, गोत्र सांगायचं आहे, आपली इच्छा सांगायची आहे आणि महाराजांना सांगायचं आहे की मी एवढ्या एवढ्या दिवस तुमची एवढी एवढी सेवा करेल. आता सेवा काय करायची आहे ते देखील मी तुम्हाला सांगते.
सेवा मी करेल आणि तुम्ही माझी ही सेवा कबूल करून घ्या, माझ्यावरती प्रसन्न व्हा आणि माझी ही इच्छा पूर्ण करा. त्यासाठी मी एवढे एवढे दिवस, 11 दिवस किंवा 21 दिवस तुमची त्रिकाल सेवा करणार आहे, म्हणजे तिन्ही काळ मी तुमची सेवा करणार आहे. महाराजांना प्रार्थना करायची आहे की तुम्ही माझ्यावरती प्रसन्न व्हा, माझी ही इच्छा पूर्ण करून घ्या. तुमची जी कुठली अडचण असेल, तुमची जी काही इच्छा असेल ती तुम्ही महाराजांना सांगा. त्यानंतर हातावरचं पाणी आणि फूल आणि अक्षदा एका तामणात म्हणजे एका ताटात टाकायचं आहे आणि ते सगळं काही मग तुम्ही तुळशीला सोडून बाकी कुठल्याही तुम्ही झाडाच्या बुडाशी ते पाणी आणि ते फूल आणि अक्षदा तुम्ही टाकून देऊ शकता. अशा साध्या सोप्या पद्धतीने महाराजांना संकल्प बोलायचा आहे. त्यानंतर सेवा काय करायची आहे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता सेवा तर आपण वेगवेगळ्या प्रकारची महाराजांची करत असतो, म्हणजे पारायण, नामस्मरण किंवा बावन्नी किंवा स्तोत्र. तर तुम्हाला जे यापैकी होईल, म्हणजे पारायण करायचं म्हटलं तर तुम्ही छोट्या ग्रंथाचा जो छोटा ग्रंथ आहे गजानन महात्म्य या ग्रंथाचं पारायण करू शकता किंवा पारायण करायचं नसेल तर तुम्ही त्रिकाल स्तोत्र वाचू शकता. त्रिकाल स्तोत्र वाचल्याचे देखील खूप सुंदर अनुभव सगळ्यांना आहे. त्यामुळे तुम्ही त्रिकाल गजानन महाराजांचं म्हणजे 3 वेळेस दिवसभरातून 3 वेळेस श्री गजानन महाराजांचं स्तोत्र वाचायचं आहे. सकाळ, दुपार आणि सायंकाळच्या वेळी या 3 वेळेस तुम्ही श्री गजानन महाराजांचं स्तोत्र वाचा. स्तोत्राचे अनुभव खूप चांगले आहेत, खूप जणांना याचं रिझल्ट देखील मिळाले आहे, त्यांची इच्छापूर्ती देखील झाली आहे. त्यामुळे तुम्ही स्तोत्र वाचू शकता. आता कुणाकडून स्तोत्र वाचणं होणार नाही तर मग तुम्ही बावन्नी वाचू शकता. तसं स्तोत्र वाचायला खूप काही वेळ लागत नाही, परंतु आता होणारच नाही तर मग तुम्ही बावन्नी वाचू शकता. आता यापैकी काहीच होणार नाही तर मग तुम्ही साधा सिंपल गणगण गणात होते या मंत्राचं तुम्ही 11 माळी घ्या, 5 माळी घ्या, 7 माळी घ्या किंवा 1 माळ घ्या. म्हणजे सकाळी 1 माळ घेतली, दुपारी 1 माळ घेतली, परत सायंकाळच्या वेळी 1 माळ घेतली, असं तुम्ही 21 दिवस किंवा 11 दिवसाचं तुम्ही अनुष्ठान करा आणि त्याप्रमाणे रोज नित्यनियमाने तुम्ही हा नियम चालू ठेवा. तुम्हाला अनुभव येईल की तुमची इच्छा पूर्तीसाठी ज्या इच्छेसाठी तुम्ही ही सेवा करत आहात तर त्याचे मार्ग तुम्हाला दिसू लागले आहे किंवा तुमच्या मार्गात जे काही अडथळे आहेत ते दूर झाले आहे. तुम्ही महाराजांना एक वेळ आळून तर बघा, महाराजांची एक वेळ सेवा करून तर बघा, रिझल्ट मिळतो म्हणजे मिळतो. फक्त अट एवढीच आहे की अत्यंत श्रद्धेने भक्तिभावाने तुम्हाला ही सेवा करायची आहे. तुम्ही 11 दिवसांची करा किंवा 21 दिवसाची करा. सेवेमध्ये स्तोत्र जर वाचलं तर खूप चांगली गोष्ट आहे, परंतु आता स्तोत्र वाचणं होणार नाही त्यांनी बावन्नी वाचा किंवा गणगण गणात होते या मंत्राचा तुम्ही मंत्र जप देखील घेऊ शकता. अत्यंत साधी सोपी, करायला खूप सोपी, परंतु तेवढीच सुंदर आणि तेवढीच प्रभावी ही सेवा आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून श्री गजानन महाराजांच्या चरणाशी तुम्ही तुमची सेवा समर्पित करा. आता याचे काही नियम आहेत का? तर नियम तसे खूप असे काही नाही, परंतु जोपर्यंत 11 दिवस किंवा 21 दिवस जे नॉनव्हेज खात असतील त्यांच्यासाठी सांगतात. आता नॉनव्हेज तर तसं पाहिलं तर खायलाच नको, परंतु आता ज्याचा त्याचा प्रश्न आहे. तर तुम्ही नॉनव्हेज खाऊ नका, घरामध्ये बनवू नका जोपर्यंत तुमची सेवा चालू आहे तोपर्यंत.
त्यासोबतच आता अनेक जण चातुर्मास चालू आहे तर चातुर्मासामध्ये वर्ज्य करतात, परंतु ज्यांच्याकडे खात असतील, समजा आता श्रावण पाळतात आणि त्यानंतर पाळत नाही, तर ज्यांच्याकडे खात असतील मग 11 किंवा 21 दिवस तुम्ही स्वतः खात असाल किंवा घरामध्ये तुम्हाला बनवून द्यावं लागत असेल तर मग तुम्ही घरामध्ये बनवून नका, स्वतः खाऊ देखील नका. जोपर्यंत तुमची 11 दिवसांची किंवा 21 दिवसाचं तुमचं जे अनुष्ठान आहे, तुम्ही जो संकल्प घेतलेला आहे तो पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही नॉनव्हेज खाऊ नका. त्यासोबतच आपलं आचरण देखील शुद्ध ठेवायचे आहे, आपले विचार शुद्ध ठेवायचे आहे. आपण ज्या गोष्टीसाठी, ज्या इच्छापूर्तीसाठी आपण हे अनुष्ठान करत आहोत किंवा आपण हा संकल्प घेतला आहे, सेवा करत आहोत, महाराजांची भक्ती करत आहोत, तर अतिशय पॉझिटिव्ह राहायचं. म्हणजे निगेटिव्ह एकही विचार डोक्यामध्ये आणायचा नाही की महाराज माझी इच्छा पूर्ण करून देतील का, मी तर सेवा तर करते आहे, महाराज माझ्यावरती प्रसन्न होतील का, हे किंतु परंतुला जागा ठेवायचीच नाही. अतिशय शुद्ध मनाने अतिशय सहज राहायचं, म्हणजे महाराजांच्या चरणाशीच आपण आपलं मन जे आहे ते सहज ठेवायचं, भाव शुद्ध ठेवायचा, अतिशय सहज राहायचं, आपला भाव शुद्ध ठेवायचा, आपलं मन स्वच्छ ठेवायचं. महाराजांवरती 100% काय, महाराजांवरती 101%, 1001% विश्वास ठेवायचा आणि महाराज माझी ही इच्छा पूर्ण करतील एवढं मनामध्ये ठेवायचं आणि आपलं ते अनुष्ठान जे आहे ते पूर्ण करायचं. त्यासोबत महाराजांची रोज आरती करायची, म्हणजे तुम्ही सकाळ दुपार संध्याकाळ त्रिकाल सेवा तर करत आहात, त्यानंतर सायंकाळच्या वेळी आवर्जून गणपतीची आरती करा, त्यानंतर महाराजांची आरती करा. तुम्ही 11 दिवसाचं अनुष्ठान करत असाल किंवा 21 दिवसाचं अनुष्ठान करत असाल, त्यानंतर अनुष्ठान पूर्ण झाल्याच्या नंतर 21व्या दिवशी किंवा 11व्या दिवशी, ज्या दिवशी तुमचं अनुष्ठान पूर्ण होईल त्या दिवशी गणपतीची आरती करा, महाराजांची आरती करा आणि महाराजांना पिठलं भाकरीचा, मिरचीचा ठेसा नैवेद्य दाखवा. त्यासोबत वरण भात भाजी पोळी तुम्ही जे बनवू शकत असाल ते, आणि आवर्जून एक गोड पदार्थ महाराजांना दाखवा. तो नैवेद्य तसाच ठेवा आणि तो नैवेद्यानंतर घरातल्या सगळ्यांनी प्रसाद म्हणून ग्रहण करा. अशा प्रकारे महाराजांची त्रिकाल सेवा ही केली जाते. ही सेवा कधी करायची तर या सेवेला तुम्ही कधीही सुरुवात करू शकता, म्हणजे गुरुवारपासून किंवा कुठल्याही शुभ दिवसापासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. 11 दिवस किंवा 21 दिवसाचा संकल्प घ्या आणि त्यानुसार मग तुम्ही तुमची सेवेला सुरुवातही करू शकता. अगदी तुम्ही दिवाळीच्या दिवसापासून सुरुवात करू शकता, धनत्रयोदशीपासून सुरुवात करू शकता. आता हे जे येणारे पुढचे दिवस आहेत हे अत्यंत शुभच दिवस आहे. त्यामध्ये गुरुवार आहे, धनत्रयोदशी आहे, दिवाळीचा दिवस आहे. हे जे शुभ दिवस असतात या दिवसापासून कुठलीही सेवा करणे, आध्यात्मिक कार्य करणे हे आपल्या जीवनामध्ये खूप चांगले बदल घडवून आणू शकते. त्यामुळे तुम्ही कुठल्याही शुभ दिवसापासून सुरुवात करा आणि 11 दिवसाचा किंवा 21 दिवसाचा संकल्प घ्या. सेवेमध्ये मी तुम्हाला सांगितलंच आहे की ज्यांना गजानन स्तोत्र वाचायला जमणार आहे त्यांनी आवर्जून श्री गजानन स्तोत्र त्रिकाल वाचा, म्हणजे तिन्ही वेळेस तुम्ही श्री गजानन स्तोत्र वाचा, गजानन बावन्नी वाचा ज्यांना स्तोत्र होणार नाही ते, किंवा या दोन्हीपैकी काहीच होणार नाही तर मग तुम्ही गणगण गणात बोते या मंत्राचा तुम्ही जप करा. खूप जणांना असं वाटेल की आता अखंड नामजप तर असतो आपला, तर मग संकल्पयुक्त सेवा का करायची? तर संकल्पयुक्त सेवा करणे यासाठी महत्त्वाचं आहे की आपण कुठल्याही गोष्टीचा संकल्प घेतो, निश्चय घेतो, अनुष्ठान करण्यासाठी आपण स्वतःला प्रवृत्त करतो किंवा ती कृती आपण करतो, तर त्याची जी इंटेन्सिटी असते ती इंटेन्सिटी खूप वेगळी असते. म्हणजे आपण जेव्हा संकल्प घेतो किंवा निर्णय करतो, ठाम निश्चय करतो की आपल्याला ही गोष्ट करायचीच आहे, तेव्हा आपलं तन मन धन आपण सगळं काही त्यामध्ये एकत्रित करतो. आपलं मन एकत्रित होते, आपल्या शरीराला तशी सवय लागते, आपण त्या मोल्डमध्ये मोल्ड होतो की आपल्याला रोज आपल्याला महाराजांची नित्यसेवा करायची आहे, सकाळ दुपार संध्याकाळ. आपण सतत आपल्या मनाला सांगत असतो की नाही, मला ही सेवा करायची आहे, मी या या गोष्टीचं अनुष्ठान घेतलं आहे, मला एवढ्या एवढ्या दिवस हे अनुष्ठान पूर्ण करायचं आहे. त्यामुळे संकल्पयुक्त सेवा करावी. म्हणजे दरवेळी संकल्पयुक्त सेवा करावी असं नाही, कधीतरी आपण महाराजांच्या चरणाशी समर्पित पारायण करायचं आहे किंवा नामजप समर्पित करायचं आहे, या शुद्ध हेतूने देखील आपण महाराजांची सेवा, भक्ती, साधना, उपासनाही करावी. परंतु आपण प्रापंचिक लोक आहोत, संसारामध्ये अनेक अडचणी असतात, जबाबदाऱ्या असतात, कधीतरी कुठला तरी एखादा प्रॉब्लेम असतो जो टॅकल होत नाही, आपण त्याला सॉल्व्ह करू शकत नाही. मग अशावेळी महाराजांची संकल्पयुक्त सेवा अनुष्ठान करणे हे खूप गरजेचं असते. त्यामुळे तुम्ही तुमच्या जीवनात कुठलीही अडचण असो, तुम्ही ही सेवा करू शकता कुठल्याही अडचणीसाठी. आता मी दरवेळी वेगवेगळ्या सेवा ह्या सांगत असतात, तर तुमच्याकडून ज्या ज्या सेवा होऊ शकतील, अगदी साध्या सोप्या सेवा मी सांगते, त्या त्या सेवा तुम्ही करा आणि त्या सोप्या सेवा तुम्हाला सांगत असते. त्यामुळे तुमच्याकडून ज्या सेवा करणं होऊ शकत असेल, जी सेवा ज्यांच्याकडून करणं होत असेल ती सेवा त्यांनी करावी आणि महाराजांच्या प्रचितीचा अनुभव घ्यावा. महाराज हे किती भक्तवत्सल आहेत, किती दयाळू आहेत याचा अनुभव घ्यावा. आणि मला असं वाटतं की मी जे व्हिडिओ बनवते तुम्ही ते इतरांपर्यंत देखील शेअर करा, जेणेकरून महाराजांच्या भक्तीचा प्रसार हा सगळीकडे होऊ शकेल. महाराजांच्या भक्तीमध्ये जास्तीत जास्त लोक येतील आणि त्यांच्या जीवनातल्या ज्या काही अडचणी आहेत, जे काही संकटे आहेत ते दूर होतील आणि महाराजांच्या भक्तीमध्ये ते येतील, महाराजांच्या चरणाशी ते लीन होतील, त्यांचं जीवन आनंदमय होईल. आणि महाराजांच्या भक्तीचा असा आपण सगळे मिळून प्रसार करूया, महाराजांच्या नावाचा प्रसार करूया, जेणेकरून महाराजांची कृपादृष्टी तुमच्या आमच्या सगळ्यांवरती राहील. आणि आपण कुणाच्या जीवनामध्ये थोडा जरी आनंद घेऊन येऊ शकलो तर त्यासारखं दुसरं पुण्य नाही. त्यामुळे नक्कीच ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेअर करा. महाराजांची कृपादृष्टी तुमच्या आमच्या सगळ्यांवरती राहू, महाराजांच्या कृपेने तुमच्या आमच्या सगळ्यांचं कल्याण हो, हीच गजानन चरणी प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.